नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500, 7450 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 320 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6545 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6400 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 67 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 80 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी आवक आलेली फक्त 2 क्विंटल, जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर आहे 8700 रुपये क्विंटल.